नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणीनो. चला दाजीची आज गाव गाय गडबड कामाला निघायची, तर म्हणलं त्याच्या आधी म्हणलं व्हिडिओ टाकावा म्हणून. चला हे काय आता काय गडबड, शिवण्याला डबा द्यायचा आहे, माझा डबा, मला अजून जेवण करायचं आहे. आता बायकोची तब्येत बरोबर नाही तरी बी आता नाईलाजानी कसं आहे, पुरी गेल्या सगळ्या शाळेत. मग आता डबलचा आज बेत बनवला आहे, काय फुलवरचं कालवण, भाजी बनवली. वा वा वा,
भाजी पाताळ केली हा. थोडीच होती ती केली पाताळ.
पाताळ केली होय भाजी. हा तर आता काय माहिती का दाजी, म्हणजे आता जास्त चपात्या घेऊन जातो आपलं काय, भूक लागते हो इथून. आता काय होतं, आता दहा अकरा वाजता जेवण करायचं आणि परत तीन चार वाजता भूक लागते ना तिथं. कुठं हॉटेलमध्ये जाता आणि खर्च करता, हा त्याच्यामुळं आपला डबा जास्त जातानीच घेऊ, इथूनच बांधून न्यायचा चार पाच चपात्या आपल्या बागन असं. आणि मग आता दुसऱ्या दिवशी सकाळच्या बारी तर नाही आणि आपल्याला तर हॉटेलवर जाऊन तर काहीतरी नाश्ता करावाच लागतोय. आता तसं म्हणाय गेलं तर काय चपाती एक दोन एक दीड चपाती उरली तर दाजी खातो मी. शिळं अन्न अन्न म्हणजे त्यात जास्त सगळ्यात जीवनसत्व जास्त असतं. आता काय काय माणसं नाही खात, म्हणजे शिळं पाक नाही खात, पण दाजी खातो बाबा, काय नाही होत. काय या या अन्न पाणी काय टाकून द्यायचं का? हं? मग ते काय आपण खातो, तुमची पूनम ताई बी खाती, पोरी खाते, तर मी बी खातो, असं काय नाही होय. हा काय काय आता झाडा जोडांना पाणी दिलं. आता दा कसं आहे, पाऊस काय व्हायना काहीच व्हायना ना, मग आपलं झाड दिसाड का व्हायना, मग पाणी दिलंच पाहिजे ना झाडांना. आताच पाणी दिलं झाडांना, मोटर बंद केली आणि म्हणलं चला जेवण करावा, डबा फिबा आपला बांधावा. ठीक आहे, सगळं धुवून धुवून काढलं सगळं ओकेमध्ये. हे काय झाडांना पाणी दिलं तिकडं. लय ऊन तावत आहे ह्यावेळेस दुपार. आता पार अकरा साडे अकरा सव्वा अकरा साडे अकरा वाजता आलेले आहेत. सगळीकडे तुम्हाला निसर्ग वातावरण दिसत असेल गावात फिवत. आता पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं आता बरेच दिवस झाला असं बाहेरचा काही व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही दाजीनी, दाखवतच नाही दाजी. काय सध्याच्याला टायमिंग वेळ नाही मिळत हो. काय ह्या आळ्याला अजून अजून पाणीचे झाड लय मोठाले झाली, मोरपंखी झाडं लय मोठाले झाली, लांबून दाखवावं लागतंय तवा दिसतंय हो का.
सगळ्या पोरी शाळेत गेल्या, मोकळं मोकळं वाटतंय आता. हे काय आपलं आपलं बोरा बिस्तर आवरायचं आहे, त्याच्यामुळं हो का हे आणून ठेवलं मी इथे. पिशवीत आपलं जे लागतंय वस्तू ती घेऊन जायची. समोरच्या कॅमेऱ्यात म्हणलं दाखवा. फुलवरचं कालवण, चपात्या गरम गरम, भाजी अजून चालली. हे करू जेवण मग मी आता. वांग्याचं कालवण आहे तेच खातो. चला जेवण करायचं आहे भावानं बहीण. बघा काल हे सगळं दाजीचं जे सामान पिशव्या पिशव्या सगळं बायकून धुवून टाकलं. टी शर्ट, परत भाकरीचा रुमाल, टावेल.
मला बायको तोंडावर पडू पडू काम करू करू.
<laughs> काय करता आता, जे आपल्याला लागतंय ती. हो का, हे दाजीच्या कामाचं आहे ही वस्तू, ही लागतं, हे शिव काम नाही.
रामदेव पात्रात भाजी.
राहून दे की. ठीक आहे, याच्यात आपलं काय आहे, टोपी, पावसा पाण्याच्या डोक्यात टोपी घालायला, ब्रश, आपलं कोलगेट, हो का आपलं याच्यात ठेवून द्यायचं ब्रश आणि ती टोपी. आता ऊन ऊन तावायला लागलं जास्त, त्याच्यामुळे टोपी ही संगत ठेवतो दाजी बरं का. अहो त्या दिवशी काय झालं, चार्जरच विसरून गेलो इथं. काय दुसऱ्याच्या चार्जरवरून दाजीला मोबाईल चार्जिंग करावं लागलं, त्याच्यामुळं आधीच हे ध्यानाने काय केलं म्हणलं हे ध्यानात राहत नाही दाजीच्या. आपलं आधी जे पिशवीत घालून ठेवलं ना, अडचण येत नाही.
घ्या बरं आता. जेवा म्हणलं माझं चांगल्या लागलं.
आता ही जर्किंग काही येत नाही बरं का, पाऊस नाही, जर्किंग आपलं घरीच ठेवून देत आता. अजून दाजीला डबा बांधायचा आहे, आता त्याच्या आधी सामान आपलं ही काय भरून ठेवायच्यात.
डबा आता नंतर बांधू. पोरांना डबा द्यायच्यात. ठीक आहे, जेवण करावं म्हणलं आधी. वांग्याचं कालवण नाही, रात्री लय भारी वांग्याचं कालवण. तोंडाला पाणी सुटलं बा. चला दाजीचं जेवण झालं. हे पोरींचं माझा डबा बांधायचा चाललेला आहे. जाता जाता द्यायचे शाळेत त्यांना डबे. शिवण्याला भाजी लय आवडते, त्याच्यामुळे शिवण्याला आहे ना भाजी भरली. आणि अपूर्वाला फुलवर हो. का मला जायचं तर आपलं जाता जाता पोरीला डबं देऊन जायचं. झाकण पोरींचं झालं डबं तयार. आता दाजीचा डबा बांधायचा. ह्याच्यात ठेवलं ना पाताळ कालवण असलं तर ती होत नाही, सांडत नाही ना मग. पूनम
हा.
चपाती दीड राहते, तुला ठेवू का मग?
हा, थोडं.
रोटी त्या रोटी ठेवली ना?
हा.
हा, तर रोटी ठेवा.
ही आपल्या संध्याकाळची तयारी. काय राहिलं का दाजीचं टोपी, डोक्यातली टोपी राहिली ना तो. थंडी गाठा गोठाचा दिवस आता चालू होते. पावसा बंद झाला आता पाऊस. काय नाही, जर्किंग आणि डोक्याची टोपी राहिली घ्यायची, बाकीचं सगळं घेतलेलं आहे. ही ठेवून देतो. येताना आहे ना गार लागत नाही. काय राहिले काय नाही राहिले. चला मग बाबा नवीन आता निघालो कामावर दाजी. बाय बाय सगळ्यांना मग.